नमस्कार, स्वागत आहे आपलं अल्फा मल्टी कार सर्व्हिसमध्ये. आज आपल्याकडे एर्टिगा आली आहे, जे कंपनी फिटेड एर्टिगा आहे. त्या कंपनी फिटेड एर्टिगाचा सिलेंडर जो आहे तो लहान सिलेंडर येतो आणि जे आपले कस्टमर जे रेंटनं वगैरे गाड्या करतात त्यांच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक येतो. तर त्यासाठी आपण नवीन सिलेंडर टाकून घेतो. त्याचं इन्स्टॉलेशन तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. हे जे आहे ते कंपनी फिटेड सिलेंडर, त्याला आपण रिन्युअल करतोय 90 लिटर सिलेंडरमध्ये. कंपनीचा जो येतो तो 60 लिटरमध्ये येतो आणि आपण इन्स्टॉल करतोय तो 90 लिटरमध्ये करतोय. फायनली आपली 90 लिटरची सिलेंडर बसून झालेले आहेत. बघताय की फिटिंग एकदम प्रॉपर आलेली आहे त्याच्यामध्ये आणि हे वरचे टँक कवर जे आहे तेही प्रॉपर तुमच्या शेपमध्ये बसतंय.
बॅक दाबून.
तर आपण जाणून घेऊया सरांकडनं रिव्ह्यू की कशी वाटते फिटिंग वगैरे. सर, कशी वाटली आपल्याला फिटिंग गाडीची?
फिटिंग ही एकदम प्रॉपर झालेली आहे, एकदम कंपनी टाईप, काही सुद्धा अडचण नाही, एक नंबर काम झालेलं आहे.
ओके. आणि प्राइस रेंज कशी वाटली तुम्हाला?
एकदम मापात आहे, लिमिट काय असं भरपूर बी नाही, लय एकदम मापात आहे.
ओके. आणि एर्टिगाला वेट टाकल्यामुळं जे तुम्ही हाईट पॅड अगोदरच टाकलेले होते.
हा, हाईट पॅड.
ठीक आहे सर. आणि त्याचे बफर बुश जे आहेत, हाईट पॅड जे आपण म्हणतो, तेही आपल्याकडे अवेलेबल आहेत. ज्यांना कोणाला CNGचे मोठे टाके टाकायचे असेल आणि करायचं असेल तर आम्हाला भेटा. धन्यवाद सर, आभारी आहे.
धन्यवाद.